नमस्कार, आपले बदलापूरमध्ये मी श्रद्धा तुम्हा सर्वांचं स्वागत करते. बदलापूर ते पनवेलपर्यंतचा प्रवास जो आहे तो अवघ्या 20 मिनिटांमध्ये आता तुम्हाला गाठता येणार आहे. बदलापूरहून पनवेलच्या दिशेने जाण्याचा असू द्यात किंवा पनवेलहून बदलापूरकडे येण्याचा असू द्यात, हा जो काही प्रवास आहे तो फक्त आणि फक्त आता 20 मिनिटांपर्यंत होणार आहे. आपण बघतोय वडोदरा मुंबई हा जो काही राष्ट्रीय महामार्ग आहे, या राष्ट्रीय महामार्गाचं काम गेल्या अनेक महिन्यांपासून मोठ्या जोरदार या ठिकाणी सुरू आहे आणि लवकरच अवघ्या पुढील काही महिन्यांमध्ये आपण बघतोय याचं काम जे आहे ते आता पूर्ण होणार आहे. सगळ्यात अवघड म्हणजे हा जो काही महामार्ग आहे, या महामार्गामधील सगळ्यात अवघड टप्पा समजला जाणारा हा जो काही पनवेल बोगद्याचं काम सुरू आहे तो जवळपास 4.25 किलोमीटरचा हा बोगदा असणार आहे आणि त्याचंच काम आता सध्या सुरू असलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. जवळपास आपण बघतोय की 1 ते 1.5 वर्ष हे काम पूर्ण होण्यासाठी लागण्याची शक्यता वर्तवली जाते. आणि यासोबतच मुंबई महामार्ग उभारणीसाठी आपण बघतोय की या ठाणे जिल्ह्यातील अनेक जी काही बहुसंख्य जागा आहे त्याचं भूसंपादनाचं काम जे आहे ते सुरू होतं. त्याची प्रक्रिया झाल्यानंतर आपण बघतोय आता प्रत्यक्ष कामाला जी आहे ती सुरुवात झालेली आहे. आणि सध्या आपण ज्या ठिकाणी आहोत, ज्या बोगद्याचं काम जिथे सुरू आहे ते म्हणजे बेंडशीळ हे येथील जे काही डोंगर आहेत, हे डोंगराच्या मधूनच खरं तर हा बोगद्याचं काम सध्या सुरू आहे आणि यासाठी मोठी यंत्रणा जी आहे ती कामाला लागलेली आहे आपण बघतोय. आणि त्यामुळे मुंबई दिल्ली येथील जो काही प्रवास आहे तो जलद गतीने होण्यासाठी याच महामार्गाचा आता वापर यापुढे सुद्धा केला जाणार आहे. एवढंच नाही तर अंबरनाथ तालुका जो आहे तिथे नवी मुंबईच्या जो काही प्रस्तावित विमानतळाशी जलद गतीने जो काही जोडला जाणारा वडोदरा मुंबई महामार्ग उभारण्यासाठी जो काही गरजेचा रस्ता आहे त्याचं काम आता आपल्याला सुरू असलेलं पाहायला मिळतोय. तलासरी ते पनवेल मार्ग जर आपण बघतोय तर JNPTला जोडणारा हा महामार्गाचा हा महत्त्वाचा टप्पा असून या टप्प्यामध्ये आपण बघतोय की बदलापूर आणि पनवेलच्या मध्यावर असलेल्या बेंडशीळचा डोंगरातून बोगदा तयार करण्यात येतोय, ज्याचं काम मोठ्या जोरात सुरू आहे. मोठी यंत्रणा यासाठी लागलेली आहे आणि त्यामुळे आता जवळपास आपण बघतोय हा जो काही महामार्ग आहे ज्याचं काम सुरू आहे त्या महामार्गाला अनेक विमानतळं जी आहेत ती सुद्धा जोडली जाणार आहेत. तर आपण बघतोय की केंद्र सरकारच्या माध्यमातून जवळपास 400 एकर जमिनीवरती लॉजिस्टिक पार्क उभारण्याचा सुद्धा प्रस्ताव या ठिकाणी आहे. लवकरच आपण बघतोय बदलापूर शहरात खरं तर ह्याचं काम जे आहे ते बदलापूरपासून काही अंतरावरच बेंडशीळ येथे सुरू करण्यात आलेलं आहे आणि मोठ्या जोरात खरं तर प्रगतीपथावर हे काम आहे. त्यामुळे लवकरच बदलापूरकरांचा पनवेलच्या दिशेने जो काही होणारा प्रवास आहे, दिल्लीच्या दिशेने होणारा जो काही प्रवास आहे किंवा इतर शहरांमध्ये होणारा जो काही प्रवास आहे तो लवकरच सुखकर होण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवली जाते. परंतु आता हे पुढील काळात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे की किती लवकरात लवकर हा जो काही मार्ग आहे, सध्या ज्याचं काम सुरू आहे त्याचं काम किती लवकरात लवकर होतं ते. या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला काय वाटतं, कशा पद्धतीने या रस्त्याचं काम, या बोगद्याचं काम सुरू आहे आणि खरंच आपल्या सगळ्या नागरिकांसाठी खरं तर हा प्रवास जो आहे तो सुखकर होणार आहे का, कॉमेंट करून नक्की कळवा. तुर्तास इथेच थांबतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिल काळेसह श्रद्धा ठोंबरे, आपली बदलापूर.